श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करतो स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये तल्लीन असाल. बघा, आपल्या घरामध्ये खूप कटकटी होत आहे, एकमेकांचं पटत नाही आहे, पिता आणि पुत्रांचं पटत नाही आहे, मुलीचं आणि आईचं पटत नाही आहे, किंवा घरात कोणाचंच एकमेकांसोबत पटत नाही आहे, किंवा एखादा व्यक्ती असा असते घरामध्ये की तो कोणाचंच ऐकत नाही, त्याचं त्याचंच आपल्याला ऐकावं लागते. असं जर कधी आपल्या घरामध्ये होत असलं तर काय करायचं? छोटासा छानसा उपाय आहे. एक अगरबत्ती लावायची आपल्याला देवाच्या समोर. एक अगरबत्ती लावल्याच्या नंतर स्वामी महाराजांचा एक माळ जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं पूर्ण एक माळ जप करायचं आहे. एक माळ जप केल्याच्या नंतर जी काही रक्षा अगरबत्तीची पडते ती रक्षा तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा कणिक भिजवता किंवा भाजी करता त्या भाजीमध्ये किंवा त्या कणकीमध्ये ती मिसळायची आहे. ते मिसळल्याच्या नंतर ते जेवण सर्वांनी करायचं आहे. असं जर तुम्ही रोज प्रत्येक दिवसाला एक माळ महाराजांचा जप करून ते जर रक्षा तुम्ही जेवणामध्ये किंवा भाजीमध्ये टाकली आणि खरंच त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामधल्या वातावरणामध्ये फरक तुम्हाला माहीत पडेल. पण अगरबत्ती जे जेव्हाही तुम्ही अगरबत्ती लावता ती अगरबत्ती आयुर्वेदिक असली पाहिजे, केमिकलयुक्त नसली पाहिजे, याची आपल्याला स्वतःला काळजी घ्यायची आहे, कारण आपल्या परिवाराचा प्रश्न आहे याच्यामध्ये. म्हणून अगरबत्ती घेताना कधीही अगरबत्ती पाहून घ्यायची आहे. अशा कुठल्याही प्रकारची चमकी वगैरे अशी लागलेली अगरबत्ती ती यूज करायची नाहीये तुम्ही. आणि हा उपाय तुम्ही सगळ्यांनी करायचा आहे. आणि तुम्हाला खरंच जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.